श्रीराम समर्थ. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. आज 25 जून. श्री महाराजांचं प्रवचन सदाचरण परमार्थाचा पाया आहे. पाया म्हणजे फाउंडेशन. सदाचरण, सदाचरण म्हणजे आचरण करताना परमात्मा साक्षीभूताने सर्व काही पाहतो आहे या दृष्टीने आपण परमार्थ करावा, तोच पाया आहे. तो पाया आपला भक्कम सॉलिड असला तर प्रपंच आनंदाने करता येईल. काय म्हणतात श्री महाराज, पाहूया सर्वांनी मिळून. राम सहज हाती लागेल म्हणून जी काही साधने समर्थांनी सांगितली आहेत त्यामध्ये चांगल्या ग्रंथाचे वाचन हेही एक आहे. परंतु कोणत्याही ग्रंथाचे अगर पोथीचे वाचन करताना केवळ काहीतरी वाचायचे म्हणून वाचन करू नये. कसं वाचन करावं? आपल्या टाइमपाससाठी वाचन करू नये. काहीतरी मी वाचतोय ग्रंथ असं वाचू नये, कारण ग्रंथ हे साक्षात परमात्माचे शब्द आहेत. ग्रंथात परमात्माने आपल्यासाठी दिलेले आहेत, म्हणून ते ग्रंथाचे वाचन करताना अगदी भक्ती, श्रद्धा आणि निष्ठेने तो ग्रंथ वाचन करावा. अर्थ कळल्याशिवाय पोथी खरी वाचल्यासारखे नाही होणार. तसेच जितका त्याचा अर्थ कळला तितके तरी कृतीत आणण्याचा प्रयत्न करावा. आपण जे काही आज वाचलेलं आहे, जे काही बोध ऐकलेला आहे, आपण श्रवण केलं आहे, त्याचं कृतीत आणणे म्हणजे ॲक्शनमध्ये, म्हणजे मी बोलताना, चालताना, उठताना, बसताना, वागताना कसं वागावं? असं वागावं की माझ्या सद्गुरूंनी उभे राहून समोर डोळ्यात डोळे घालून मी सद्गुरूंना पाहावं, असं आपण वागलो पाहिजे. आपण जे करीत नाही ते प्रथम करायला सुरुवात करावी. भराभर वाचले आणि कृती केली नाही तर काय उपयोग? 4 मैलांचा रस्ता असला तर सबंध रस्ता एकदम दिसावा असे म्हटल्याने कसे होईल? 1 मैल रस्ता चालावा म्हणजे पुढची दिसेल. म्हणजे काय करावं, थोडंसं वाचावं आपण, त्याचं मनन करावं, कृतीत आणावं आणि मग पुढे पुढचं स्टेप घ्यावं, पुढची साधना करावी. जशी जशी मजल मारावी तसे तसे पुढचे दिसू लागेल. परमार्थाचेही असेच आहे. बापासारख्या मिशा मला याव्या म्हणून लहान मुलाने हट्ट धरला तर कसे होईल? त्याचप्रमाणे आजच मला देवदर्शन व्हावे म्हटले तर कसे होईल? सद्गुरूची आज्ञा पाळावी, साधन करू लागावे म्हणजे सर्व काही होते. जेवायला बसले म्हणजे पोट भरायचे राहते का? आपण जेवायला बसलो तर आमटी, भात, चपाती, भाजी, भाकरी जे काही बनवलेलं आहे, कोशिंबीर, सगळं खाऊन आपलं पोट रिकामा राहतो का? भरतो की नाही? तसंच परमार्थात सुद्धा सद्गुरूची आज्ञा पाळून साधन करू लागलो तर सर्व काही आपल्याला समजायला लागतं.
खरोखर परमार्थाची वाट अगदी सरळ आहे. सरळ म्हणजे अगदी सोपा, कारण एकदा आपण डोकं सद्गुरूच्या पायावर ठेवलं की त्यांची पुढची सगळी जबाबदारी त्यांची असते. आपण फक्त त्यांनी दिलेलं नाम घेत आपलं जीवन, आपला प्रपंच आनंदाने करावं. प्रपंचाचा रस्ता मात्र डोंगराळ असून काटेकुटे यांनी भरलेला आहे. म्हणजे काय? प्रपंचात डोंगराळ म्हणजे काय? डोंगर, डोंगरवरती वर खाली आपल्या जीवनात जे काय अप्स अँड डाऊन्स येतात. काटेकुटे म्हणजे जीवनात जे काही संकटे येतात ते काटेकुटेंनी भरलेले आहेत. आपला प्रपंच हा परमार्थाच्या सोयीसाठी असला पाहिजे. आपल्याला कळलं संकटे सारखे आले की परमात्मा आपल्याला इशारा देतोय, परमार्थाकडे वळ, परमार्थाकडे वळ. आपण परमार्थाकडे वळलं पाहिजे. काय झालं पाहिजे आपल्याला? सर्व करता धरता परमात्मा आहे आणि मी काही नाही हे खात्री झाली पाहिजे. पण याच्या उलट आपला परमार्थ मुळीच आपल्या प्रपंचाच्या सोयीसाठी आपण केलेला आहे. म्हणजे जेव्हा पाहिजे आपण परमार्थ तेव्हा करतो. संकट आलं की धावा घालतो, साकड्या घालतो, नवस करतो आणि मग संकट फिटले की परत आपण मूळ प्रपंचाला पळून जातो. देवा तेव्हा देव नको असतो आपल्याला, असं देवाशी व्यवहार करू नये. कुंपणाने शेत खावे तसे आपले झाले आहे. शेताला कुंपणाची जरुरी आहे, नाहीतर ढोरे आत येऊन शेत फस्त करतील. पण कुंपणच जर बेसुमार वाढले तर त्यामुळे शेताचे नुकसान होते हे जाणले पाहिजे. ज्याने व्यवहार तपासून केला त्याला परमार्थ साधलाच. परमार्थ हा साखरेसारखा आहे. आपण साखरेचे कारले जरी केले तरी ते खायला गोडच लागते. तसे प्रपंचात सुद्धा परमार्थ केला तरी तो गोडच असतो. परमार्थ आपल्यासाठीच असल्याने तो आपल्याला शक्य आहे किंवा नाही हे विचार करून पाहावे आणि तो आपल्याला शक्य आहे असे जर पटले तर मात्र केल्याशिवाय राहू नये. पटतंय का आपल्याला परमार्थ? तर मग करायलाच पाहिजे. नाही पटतंय तर प्रपंचात जे काय आपण हेलकावे खातोय त्यातच आनंद मानून राहावे. पोटात अन्न घालण्यासाठी जसे तोंड, त्याचप्रमाणे परमार्थाला सदाचरण आवश्यक आहे. सदाचरण हा परमार्थाचा पाया आहे. पाया म्हणजे काही घर नव्हे, परंतु पायाशिवाय मात्र घर नव्हे हे देखील तितकेच खरे आहे. आपण स्वतःच्या मुलाला जसे प्रेमाने घेतो तसा परमार्थ करावा. स्वतःच्या मुलाला कसं चिटकून जातो, कवटाळतो, अगदी आपण त्याला घुसमटून जावं तसं आपण आपल्या त्याला ओढून आपण त्याला चिटकतो, तसं परमार्थ करावा. भगवंता रामा तू मला हवा आहे, आता माझ्यावरती कृपा कर म्हणून रामाला चिटकून जावं अगदी.
आणि आपण दुसऱ्याच्या मुलाला जसे घेतो तसं प्रपंच करावा. दुसऱ्याच्या मुलाला कसं घेतो आपण? जवळ घेतो का? लाडीगोडी करतो का त्याची? दुरून हाय हॅलो करतो, कसं आहे बाळ? हां बरं आहे मी. मग एखादं चॉकलेट काहीतरी खाऊ देतो, हो येतो येतो अंकल, बरं, असं आपण त्याच्या मागे जातो का? नाही. तसंच प्रपंच दुसऱ्याच्या मुलासारखा करावा, म्हणजे जितकं पाहिजे तितकं तात्पुरता करावा, त्याच्यात कुठेही अडकू नये. भगवंताच्या स्मरणात प्रपंच सुखाचा करणे हाच खरा परमार्थ आहे. आणि ज्याची वृत्ती सुधारून भगवंताकडे लागली त्यालाच खरा परमार्थ कळला. आजचे बोधवचन, भगवंतावर अकारण प्रेम करणे याचे नाव परमार्थ. कसं प्रेम करावं भगवंतावर? अकारण, काही कारण नसताना, काही मागणी न ठेवता भगवंतावर अकारण प्रेम करावं. जायचं देवळात, बसावं, डोळे भरून रामाला पाहावं, डोळ्यात पाणी आणावं, रामा त्याची कृपा भाकावी, कधी मला दर्शन देशील रे, कधी मी तुला आलिंगन करीन, कधी मी तुला पाहीन रे, असं प्रेमाने त्याच्याशी बोलावं. तिथे काही घेणं देणं, काही व्यवहार नसायला पाहिजे. अकारण आपल्याला त्याच्यावरती प्रेम करायला आला पाहिजे, त्यालाच परमार्थ असं म्हणतात. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.